नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. लोकांशी कसे वागावे? जशास तसे वागण्याच्या भानगडीत पडू नका. आपली न त्याची लेवल सेम होते आणि आपली ताकद जाते, वेळ जातो आणि मनस्ताप होतो तो वेगळाच. त्याऐवजी जिथे पाहिजे तशी वागणूक भेटत नाही तिथून निघून जा. गाढवाला गुळाची चव नसते, किती पण भारी पॅकिंग असली तरी देखील. लोक तुम्हाला नाही तर तुमच्या पदाला, तुमच्याकडच्या पैशामुळे तुम्हाला महत्त्व देतात. गरीब झाल्यामुळे अनिल अंबानी, डी एस के साहेब यांचे मित्रसुद्धा त्यांना मदत करायला नाही आले. आपण तर किरकोळच. तुम्ही एक म्हण ऐकलीच असेल, गरज सरो वैद्य मरो. तुमची उपयुक्तता संपली, तुम्ही पण संपले. त्यामुळे काहीतरी स्थान किंवा पुरेसे पैसे जमवून ठेवा. लोक तुमच्याशी तशीच वागणूक करतात जशी तुम्ही त्यांना तुमच्याशी वागण्याची परवानगी देता. तुमचे मित्र सारखे तुमचे पैसे बुडवतात, क्लायंट वेळेवर पैसे देत नाहीत, बॉस काही चूक नसताना ओरडतात, कारण तुम्ही त्यांना तसे वागून देता. आधी स्वतःला रिस्पेक्ट द्यायला शिका, मग लोकांकडून अपेक्षा करा. एकदा तुमची किंमत ठरवा आणि डिस्काउंट देणे बंद करा. किती पण प्रेम करा, काळजी करा, पण साप तर चावणारच. लोक परिस्थितीनुसार कधीच नाहीत वागत, उलटे परिस्थिती लोकांचे खरे रूप उघडे करते. वाघावर उपाशी राहण्याची परिस्थिती आली तर तो गवत खात नाही. तुमचा प्रामाणिक कुत्रा आठवडाभर उपाशी असेल तर तो तुम्हाला चावायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. आजकाल लोकांना तुमचे अंतर्मन पाहायला वेळ नाही, म्हणून चांगले कपडे घालत जा. पोलीस इन्स्पेक्टरनी युनिफॉर्मऐवजी साधे कपडे घातले तर त्याला कोणी साधा हवालदार सुद्धा म्हणणार नाही. चांगले कपडे घालणे म्हणजे स्वतःचा रिस्पेक्ट करणे होय. आयुष्यात अनेक मित्रमैत्रिणी, व्यक्ती भेटतात, परंतु आपली खरी माणसे शोधण्यासाठी या तंत्राचा अवलंब जरूर करा. उदाहरणार्थ, आपल्याला स्वतःहून कोण विचारते, कोणत्या व्यक्तीला, मित्राला खरोखरच आपल्याबद्दल आपुलकी वाटते, कोणत्या व्यक्ती आपल्याला निरपेक्ष भावनेने मदत करतात, कोण कोण आपल्याला त्यांच्या मौल्यवान वेळेतून वेळ काढून तो आपल्यासाठी देतात, कोण आपल्यासाठी स्वतःहून सहजच घरी भेटायला येते, कोण कोण अडीअडचणीला धावून येते, इत्यादी गोष्टीचा अवलंब जरूर करा. अशा निश्चयाचा वापर करून आपल्याला खरी व आपली माणसे शोधता येतील. अनावश्यक गोतावळा अशा रीतीने आपोआपच बाजूला होईल. माझ्या मते खंडीभर मित्र असण्यापेक्षा मोजक्या दहा बारा हितचिंतक व्यक्तीचा गट राखीव ठेवावा, जो आयुष्यभर कामी येईल. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.